Jai Ekvira, Jai Hingla Devi. Welcome to Victoria and Albert Museum, London.
आता आम्ही Victoria Albert museum London इथे आहोत. इथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केलाच पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि जय शिवाजी. आहोत मेन ब्लॉकमध्ये, ज्याच्यासाठी आपण आलेलो आहोत, साऊथ एशिया. या साऊथ एशिया ब्लॉकमध्ये ब्रिटिशांनी जेव्हा राज केलं तेव्हा ह्या ज्या कंट्रीज होत्या त्याच्यातून काय काय घेऊन आले ते इथे आर्टिकल्स आहेत ना. रोहित, काय काय इथे?
हा, इथेच ठेवलं आहे. इथे आपल्या मराठ्यांचे तलवारी आहेत, हत्यारं आहेत, पेशव्यांचे कपडे आहेत, टिपू सुलतानचं जो बसायचं सिंहासन आहे ते आहे. तर आपण ते बघूया. एक गोष्ट इथे इंटरेस्टिंग आहे, वाघनख, ज्यांनी अफजल खानचा जो पुतळा काढला होता, ती वाघनख इथे होती पण आता नाही, ती आता महाराष्ट्रात आहे.
पण त्याच्या जागेवर ते ब्लँक ठेवलेले आहे आणि तिथे ठेवलेले आहे की ते वाघनखं होती.
ते ब्लँक ठेवलं आहे,
तो ब्लँक स्पॉट पण आपण इथे बघू.
बघू शकतो.
आज मला आताच गुजबम यायला लागली इथे आतमध्ये जाताना असं.
मला अंगावर पूर्ण शहारा येतो उभं राहतो.
<laughs> चलो,
मित्रांनो, आता आपण आलो आहोत मराठा सेक्शनच्या इथे आणि इथे एक तलवार आहे अकरा नंबरची. खूप युट्यूबर्स इथे येतात आणि हे बोलतात की ही महाराजांची तलवार आहे. इथे येतात, मुजरा करतात. तुम्ही बघू शकता, तुम्ही झूम करून दाखवू शकता की ही बघा, ही तलवार अकरा नंबरची तलवार. असं बोलतात की शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार आहे, पण माझ्या वाचनात आणि माझ्या माहितीनुसार ही जगदंबा तलवार नाही आहे, कारण की इथे असं कुठेही नमूद केलं नाही की महाराजांची तलवार आहे. हो, ही मराठ्यांची तलवार आहे. त्याचं नक्षी जर तुम्ही बघितली, त्याची जर लांबी रुंदी बघितली, महाराजांची तलवार, मराठ्यांची तलवार आहे, पण महाराजांची नाही आहे. तर इथे यावं, नतमस्तक व्हावं, पण मराठ्यांची तलवार म्हणून नतमस्तक व्हावं. नक्की ही तलवार पाहावी, सगळ्यांनी पाहावी.
अकरा नंबरवर तलवार आहे ही आणि अकरा नंबरवर क्लिअरली मेन्शन आहे की ही मराठ्यांची तलवार आहे. या तलवारीबद्दल आपल्याला आदर पाहिजे, मान पाहिजे, त्याच्या पुढे नतमस्तक झालं पाहिजे. ही वाघनखं आहेत आणि इथे ओरिजिनल महाराजांची वाघनखं होती, पण आता ही वाघनखं सध्या इंडियामध्ये गेलेली आहेत आणि ही इंडियामध्ये दोन हजार सत्तावीसपर्यंत राहणार आहेत. ही छत्रपती शिवाजी महाराज म्युझियममध्ये होती दोन हजार twenty four to February twenty five. आता ही आहे सध्या आहे आपली ही नागपूरमध्ये आहे, सेंट्रल म्युझियम नागपूरमध्ये. दोन हजार पंचवीस ऑक्टोबर ते मे दोन हजार सव्वीसमध्ये कोल्हापूरला जाणार आहे आणि दोन हजार सव्वीस मे ते दोन हजार सत्तावीस छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबईमध्ये येणार आहे आणि त्याच्यानंतर परत इथे येणार आहेत. म्हणून हा सेक्शन खाली आहे, पण हा खूप इंटरेस्टिंग सेक्शन आहे. टेम्पररीली इथून रिमूव्ह केलेलं आहे.
हाय गाइस, आज हम सर को लेके जा रहे हैं घुमाने.
आज आमच्या सोबत आहे रोहित. रोहित आमचा ब्लॉगर आहे हा.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
रोहित हा, रोहित आपला शिवरायांचा मोठा भक्त आहे.
मोस्टली महाराजांचे किल्ले ट्रेक करतो. राजगड राजगड पहिल्यांदा गेला मी, त्याच्या फुल प्रेमात पडलो. दोन वेळा राजगडचा ट्रेक केला, शिवनेरी, रायगड, कोरीगड केला. पावसाळ्यात कोरीगड करण्यासारखं आहे. आणि आता सरांसमोर व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम बघायला जातोय, जिथे आपल्या मराठ्यांचे हत्यारं आहेत, पेशव्यांचे कपडे आहेत, टिपू सुलतानचं थ्रोन आहेत. ते आता सर फिरवत आहे आम्हाला.
प्रियांशी आणि Rochelle.
Rochelle, hello.
Priyanshi, first time to London city.
नहीं, बट आपके साथ I hope मेरा अच्छा लेओवर जाए, because उसके बाद मैं दिल्ली ट्रांसफर ले रही हूँ गाइस.
और Rochelle, what about you?
Uh, it's my first time to Victoria Albert Museum. Yes, full on energy, energy.
थक जाता है, but हम आज पूरे एनर्जेटिक हैं. क्यों? क्योंकि सर हमें घुमाने लेके जा रहे हैं.
तर पण मला तुमचे ते पारंपरिक अ, तुम्ही जे कपडे घालतात कोळी, ते ब्लॉग मला खूप आवडतात आणि तुम्ही ती संस्कृती जपता, हे खूप महत्वाचं आहे.
हाँ हाँ
आणि तुम्ही बिलकुल लाजत नाही. आपली संस्कृती, आपली भाषा.
हाँ, अगर हमारी कल्चर हम लोग ही प्रिजर्व नहीं करेंगे तो कौन करेगा ना?
जय महाराष्ट्र. बरोबर.
जो अच्छा लगता है मन को वो ही करो. लोग तो ऐसे भी बोलते रहेंगे, है कि नहीं?
लोगों का काम है बोलना, करना वो जो अपना मन में सही लगे, एंजॉय सही वो करने का.
बोलना बस. एक ही लाइफ है अपनी, जो सही लगे वो करो, एन्जॉय करो.
बरोबर.
आहे की नाही रोहित?
चला. अरे एकदम एक नंबर सर.
रोहित आज एकदम हिरो लग रहा है लगता है.
वा.
आपण एअरपोर्ट पण पोहोचू आणि एअरपोर्टवर पोहोचायच्या पहिला मस्त एक असं एअरक्राफ्ट आहे, थ्री एटीची मॉडेल बनविलेली आहे यांचं. आम्ही अशी आता पिकाडेलीची लाईन घेऊ आणि साऊथ केन्सिंग्टन स्टेशनला जाऊ. एकदम मस्त म्युझियम आहे ते बघूया. लय टायमाशी जावाचं होतं. आम्ही आता ट्यूबशी चाललेलो आहोत हेटो आणि आता आणशी आम्ही पिकाडेलीची ट्रेन घेऊ. अं, Rohit, Rochelle,
हम्म.
Yes,
Priyanshi, how is it so far? Going very good.
great, great.
Piccadilly line घेऊ आणशी सेंट्रल लंडनच्या स्टेशनवर प्लॅटफॉर्म नंबर टू वर पोहोचलेलो आहोत. थोडा टाइम लागेल आणि आमची मंडळी ट्रेनचे बघी थांबलेली आहे.
Mandali.
मध्ये आम्ही आलेलो आहोत. अं,
आणि बसलेले आहो.
अरे एक नंबर.
नहीं आते Marathi. बैठे हैं, अब हम जा रहे हैं कहीं तो जा रहे हैं, म्यूजियम जा रहे हैं.
हा
मैं इनको बस फॉलो कर रही हूँ.
म्युझियम जा रहा है.
हा
किंग्स्टन स्टेशनला उतरून आम्ही व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मध्ये जाणार आहोत आणि तिथे स्पेशली आम्ही साऊथ एशिया ब्लॉक बघणार आहोत, जिथे आपल्या इंडियातनं सगळी गोष्ट आणली ठेवलेली आहे, ते बघायला जातोय.
टाउनवर ट्रेन टर्मिनेट झालेली आहे. आम्ही ते उतरलेलो आहोत आणि आता थांबलेलो आहोत नेक्स्ट ट्रेनसाठी. नेक्स्ट ट्रेन येईल त्याच्यात आपण जाऊ आणि आपलं नेक्स्ट स्टेशन असेल साऊथ केन्सिंग्टन. आम्ही उतरलेलो आहोत साऊथ केन्सिंग्टन स्टेशनवर. आता आपण इथून एक्झिट घेणार आहोत. वे आउट आहे तिथून घेणार आहोत आणि चालत जाणार आहोत. तर चला बघूया आता आपण पुढची जर्नी. आपण आता इथून एक्झिट घेणार आहोत आणि हा रोड म्युझियमला जाणार आहे.
एकदम असं मस्त ब्युटिफुल एक्सपिरियन्स आहे. फ्लाईंगची हीच ब्युटी आहे. लय जागेवर ट्रॅव्हल करावं मिळते, फिरावा मिळते आणि खरोखर मजा आहे. आणि थँकफुल आहो देवाला, काय देवाने आम्हाला या प्रोफेशनमध्ये पाठविलं. We held hands only once or two.
सबवेमध्ये पण क्रिएटिव्हिटी जर तुम्ही बघाल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, साईडला पूर्ण म्यु- हे सबवे नाही, म्युझियमच वाटतंय. आम्ही म्युझियममध्ये आलो असंच फील होत आहे.
हा, महाराजा रणजित सिंगचं सिंहासन आहे आणि हे सोन्याचं सिंहासन आहे आणि हे लाहोरमध्ये बनवलेलं आणि अर्ली ट्वेंटी सेंचुरीमध्ये बनवलेलं. आणि इथे आपण मागे बघतोय, हे महाराजा रण रणजित सिंगचे कपडे आहेत. तुम्ही जो बघताय हा टिपू सुलतानचा सेक्शन आहे आणि ह्या ज्या तलवारी आहेत याच्यावर सोन्याचे इन्स्क्रिप्शन आहेत. टायगर बघताय, हा वुडन टायगर आहे आणि हा सतराशे नव्वदमध्ये म्हैसूरमध्ये बनवलेला. आणि तुम्ही बघताय या टायगरच्या इथे एक हँडल आहे. ते म्हणतात की असं हँडल आपण फिरवलं की जो ब्रिटिश सोल्जर आहे त्यांना किंकाळ्या द्यायचा तो. त्याचं नाव आहे टिपूस टायगर. हा इथे एक अ, बघण्यासारखा स्पॉट आहे. बरेच गोष्टी आपण आपण म्युझियममध्ये आलेलो आहोत, बऱ्याच गोष्टी मिसिंग आहेत. इथे खूप इंटरेस्टिंग तलवार होती आधी लास्ट टाइममध्ये नंबर सहावर आणि तलवार होती औरंगजेबची.
सहा.
तर ही तलवार पण इथून मिसिंग आहे या टायमाला. आणि एक तलवार आहे इथे नंबर आठवर. नंबर आठवर ही तलवार आहे स्वोर्ड ऑफ दारा शोकून.
दारा शिकोह जो होता औरंगजेबचा भाऊ होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की औरंगजेबनी एक त्याला पॉवर पाहिजे त्यासाठी सख्या भावांना मारलं होतं, वडिलांना कैद करून ठेवलं होतं. तर त्यांच्यामध्ये एक युद्ध झालं होतं दारा शिकोह आणि औरंगजेब. त्याच्यामध्ये औरंगजेब जिंकला होता आणि दारा शिकोह मारला गेला होता. तर त्याची तलवार सुद्धा इथे होती, पण आता ती इथे नाही आहे, टेम्पररी बेस इकडनं काढलेली आहे.
बऱ्याच गोष्टी नाही आहेत, टेम्पररी बेसिसवर काढलेल्या आहे, पण मे बी आपण नेक्स्ट टाइम आल्यावर आपल्याला इथे बघायला भेटतील.
नक्कीच भेट. हाँ, तो पहुंचने के लिए इधर तक पहुंचने के लिए टाइम लगेगा, पर ऐसे फटाक से पहुंच सकता है सीधा.
अच्छा.
तो वो खासियत की शिवाजी महाराज उनका जो तलवार थे स्ट्रेट बनाते थे, उनके खुद के भी तलवार थे ऐसे स्ट्रेट थे हमेशा.
ओ.
Hmm. So.
Section बघताय, हा पेशव्यांच्या कपड्यांचा सेक्शन आहे. तेथे मुलांचा, छोट्या मुलांचा अंगरखा आहे आणि हे पेशव्यांचे कपडे आहेत.
याला जामा
बघताय, हा वाईन कप आहे एम्परर शहाजहानचा आणि it's so beautiful. इथे जे एम्परर्स टर्बनला लावायचे ऑर्नामेंट्स ते आहेत आणि इथे डायमंड्स आहेत ते अं, जे पगडीना लावायचे. ते बघतोय ज- मुघलच्या टाइमचे टाईल्स आहेत, ते एकदम कलरफुल आहेत.
त्या पेंटिंगचं नाव आहे लास्ट आवर्स ऑफ भीष्मा. आणि तुम्ही इथे पाहता भीष्म ह्या बाणांवर झोपलेला आहे. एकदम सुंदर पेंटिंग आहे आणि पंधराशे अठ्ठ्याण्णवची पेंटिंग आहे, फिफ्टीन नाईन्टी एट. ही फिफ्टीन नाईन्टीची आहे आणि ही पेंटिंग आहे जेव्हा कृष्णाने राजा भीष्मका यांच्या कोर्टमध्ये व्हिजिट केलं. फिफ्टीन नाईन्टी, पंधराशे नव्वदची पेंटिंग आहे. सो ब्युटिफुल. आणि कशी केली असेल त्यावेळेस. ही सोळाशे तीसमध्ये काढलेली आहे आणि पेंटिंग आहे एम्परर शहाजहानची. रॉयल टेंट्स असायचे राजांचे, त्याच्या बा बाहेर असे रॉयल कर्टन्स असायचे. मी जो सेक्शन पाहताय हा तमिळनाडूचा सेक्शन आहे. इथे हे आहेत मंगलसूत्र आहेत, दोन मंगलसूत्र आहेत, हा ब्रेसलेट आहे, हे इयरिंग्स आहेत आणि हे केसात घालायचे आभूषण आहेत.
आभूषण आहे.
लोक काय काय बनवतात बनवायची तेव्हा आणि ह्या लोकांनी काय काय इथे घेऊन आलेले आहे बघून असा शॉक लागतो. आणि इथे येऊन अनेक समजते की आपला कल्चर किती रिच होता, हेरिटेज किती रिच होता. एवढ्या वर्षापूर्वी, चारशे पाचशे वर्षापूर्वी सुंदर अशी काय मस्त कलाकारी होती. आणि एक दाखवतो तुम्हाला, इथे एक शिव पार्वतीचं लग्न होतानाची एक मूर्ती आहे, एकदम सुंदर आहे. आणि जवळजवळ ही जी मूर्ती आहे ही सेव्हन्टीन सेंचुरीची आहे. पण इथे आलेलो तर राजस्थानच्या पेंटिंग्स आहेत. इथे तुम्ही पाहता राणी गोलापतीची पेंटिंग्स आहेत. इथे प्रिन्सेस आहेत पेंटिंगचे, एक डान्सची पेंटिंग आहे. त्यावेळेस कॅमेरे वगैरे नव्हते, पण लोकांची आर्ट बघा, कला बघा, अशी चित्र काढलेली आहेत की खरोखर वाटते की एक कॅमेऱ्याला पण एका साईडला ठेवतील, एवढी सुंदर चित्र काढलेले आहेत. म्हणजे त्यावेळचे जे कलाकार होते, आर्टिस्ट होते, त्यांची कला कुठल्या दर्जाची होती ह्याचा विचार करा. ही जी तुम्ही मूर्ती पाहताय ही द्वारपालाची मूर्ती आहे आणि जवळजवळ सोळाशे ते अठराशे सोळाशे ते अठराशे सणाची आहे. आणि ही मूर्ती आलेली आहे केरलामधून. ही मूर्ती पाहा तुम्ही, ही मूर्ती पाहताना फर्स्ट टाइम जेव्हा ही मूर्ती पाहिली काही वेळापूर्वी व्हिडिओ शूट करताना अशा अंगावर शहारे आलेले. ही मूर्ती आहे महिषासूर मर्दिनीची आणि ही आहे जवळजवळ सन बाराशे चाळीस ते बाराशे साठची. आणि ही एकदम एकदम सुंदर ब्युटिफुल आहे, एकदम सुंदर ब्युटिफुल मूर्ती आहे. हा जो आहे हा स्टँडिंग डेटी आहे आणि पॉसिबली हे म्हणतात शिवाची आहे. आणि ह्याचा सण पहा, ही सहाशे ते सातशे सणामध्येची आहे.
Again very beautiful. आणि हा आहे शिवा ॲज दक्षिणामूर्ती आणि हा सन बाराशे ते तेराशे मधून आहे आणि हा लेट चोला पिरियड आहे तिथले आहे. तर बघा इथे ज्या मूर्त्या आहेत त्या किती प्राचीन आहे. आणि हा जो सेक्शन आहे तो साऊथ इंडियाचा सेक्शन आहे. ही मूर्ती केरलामधून घेऊन आलेली आहे, ही मूर्ती कर्नाटक डेक्कनमधून घेऊन आलेली आहे, ही आपल्या महाराष्ट्रामधून औरंगाबाद रिजनमधून घेऊन आलेली आहे आणि ही जी मूर्ती आहे ती थंजावूर तमिळनाडूमधून घेऊन आलेली आहे.
मंदिरामध्ये
एकदम सुंदर मूर्ती आहे. जो तुम्ही नंदी पाहता हा नंदी सन जवळजवळ पंधराशे ते सोळाशे पन्नासचा आहे आणि हा नंदी आलेला आहे कर्नाटकमधून. खूप गोष्टी आणलेल्या आहेत त्यांनी आपल्या देशातून आणि सुंदर सुंदर आणि ऐतिहासिक गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. आणि पण एक ह्यांचं मानावं लागेल की एवढी वर्ष झालेली आहेत ह्या गोष्टी ह्या ज्यांच्या देशात घेऊन आलेल्या आहेत, पण त्यांनी त्याला वेल प्रिझर्व केलेलं आहे, मेंटेन केलेलं आहे. ही जी तुम्ही मूर्ती पाहताय ही कामधेनूची मूर्ती आहे आणि ही तमिळनाडूमधून आणलेली आहे. ही ही मूर्ती जवळजवळ सन एकोणीसशे ते एकोणीसशे पन्नासची आहे. हा जो सेक्शन आहे खरोखर अप्रतिम आहे. ह्याच्यात साऊथ इंडियन सेक्शनमध्ये खूप जुन्या मूर्ती, खूप कलाकृती आहे. स्पेशली आपण ती महिषासूर मर्दिनीची मूर्ती जी पाहिली ती ॲब्सोल्युटली गुजबम्प मोमेंट होता. हा जो तुम्ही इथे हत्ती पाहताय आह, याचं नाव आहे एलिफंट विथ लायन. आणि ही मूर्ती बघा सन चारशे ते सहाशेच्या दरम्यानची आहे. आणि असं म्हणतात की या एलिफंटच्या पाठीवर अ, सिंह होता जो आता नाही आहे. आणि त्याचे तुम्ही पॉ मार्क्स इथे बघू शकता, पायाचे मार्क्स अजून बघू शकता. मूर्ती पाहताय ती जवळजवळ सन शंभर ते दोनशे सणाची आहे.
मूर्ती होती औरंगाबादमध्ये.
आणि ही ह्या मूर्तीचं नाव आहे अ, बलरामाची मूर्ती. आणि कुशाण पिरियडची जी अ, शेपटी आहे ती नांगरासारखी दिसते आणि ॲक्च्युली हा लायनसारखा आहे, सिंहासारखा आहे आणि ह्याला विंग्स आहेत, पंख आहेत. आणि बलराम कारण अ, शेतीचे देवता होते बलिदेव, म्हणून ह्याची जी शेपटी आहे ही नांगरासारखी आहे. हा जो सेक्शन आहे हा नेपाळचा आहे, अ, मुकुट आहे माल्या पिरियडचा, अ, सन सोळाशे सत्याहत्तरचा. आणि हा जो नंबर टू आयटम आहे हा वॉटर पॉट आहे आणि कंटेनर आहे. हा पण सतराशे ते अठराशे सन सन सतराशे ते अठराशे दरम्यानचा आहे.
हा तुम्ही सात नंबरचा जो आयटम पाहताय ते तोरण आहे आणि with a Garuda attacking a Naga and Nagini. तर तुम्ही हा जो सात नंबरचा आयटम पाहताय तो हा एक गरुडाचा आहे, गरुडा भगवानाचा आहे. आणि तुम्ही हा बघताय हा गरुडाने नाग आणि नागिन, हा नाग आहे आणि हा नागिन आहे, त्यांना दोघांवर अटॅक करताना दाखवलेलं आहे. सोळा नंबरचा जो आयटम आहे त्याला नेकलेस म्हणतात आणि नेपालीमध्ये त्याला टायो म्हणतात. वुमन्स असतात, नेपाली महिला असतात त्या घालायच्या.
आता आपण आलो आहे युरोप युरोप ब्लॉकमध्ये. असं म्हटलं जातं की इंग्रजांचं राज्य पश्चिमेपासून पूर्वेपासून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत होतं. तसं युरोपमधनं जेव्हा यांचे राज्य होतं तेव्हा यांनी काय काय गोष्टी तिकडनं आणल्या ते तुम्ही इथे बघू शकता आता. पण याचं पण त्यांनी वर्ष इथे लिहून ठेवलं आहे, सोळाशे ते अठराशे पंधरा.
यो ड्रेस बघितला, यो सेवन्टीन एटी फायचा आहे, आवरे वर्षाचा बघा, जो एकदम कसा मस्त प्रिझर्व करून ठेवलेला आहे. तुम्ही चमचा बघितला, यो एटीन हंड्रेड टू नाईन्टीन हंड्रेडमध्ये आहे, हा नॉर्वेशी आणलेला आहे एकदम
ट्वेंटी फर्स्ट
ये बुशी बघितला.
नंबर ट्वेंटी टू. आणि आणि मस्त एकदम कटलरी सेट्स आहेत, वायले वायले जार आहे.
जार.
फिफ्टीनवर एकदम मस्त पावडर फ्लास्क वगैरे आहे जो ठेवलेला आहे. सो यो पण नॉर्वेशी आणलेला आहे. हे कलेक्शन आहे मोस्टली, हे कलेक्शन आहे नॉर्वे, स्वीडन आणि यांचे आहे, युरोपमध्येंशी आहे.
युरोपमधलं
मस्त यो टावल आहे, या ब्रायडल ब्रँड आहे, नंबर टू आहे जे. नंबर थ्री आहे ते पेंडंट क्रॉस आहे, नंबर फोर व आहे वेस्ट क्लॅश आहे आणि नंबर फाईव्ह जे आहे ते पेंडंट आहे. पेंडंट बघा कसं नाही एकदम मस्त ब्युटिफुल आहे. नंबर फाईव्ह आहे पेंडंट.
पेंडंट आहे.
आणि नंबर सिक्स व आहे या बटन्स आणि माणसाचे जॅकेटची बटन्स आणि जुने जमान्यांची एकदम सुंदर ह्या कलेक्शन. या सेक्शनमध्ये स्पेन, स्वीडन आणि नॉर्वेचे कलेक्शन्स आहेत.
हां, युरोपचं आहे.
मुंगोटे बघितो मस्त बघा यांचे जुने जमान्यांचे बेडरूमचे कर्टन्स आहेत कसे एकदम. बेड चेंबर ठेवलेला आहे, यो almost seventeen eighty to eighty फायचे दरम्यानचा आहे. ती कटलरी सेट ठेवलेली आहे, टी कॉफीचे सेट ठेवलेले आहे मस्त एकदम. आणि ऑलमोस्ट आहे सेवन्टीन सिक्स्टी वन, सतराशे एकसष्ट आणि सतराशे पंच्याहत्तर सालांचे आहे.
तेव्हा एवढं टेक्नॉलॉजी पण डेव्हलप नव्हती, तरी सुद्धा इतकी सुंदर त्यांनी क्रिएटिव्हिटी केली आहे. हे एकदम बघण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे कौतुकास्पद आहे की कसं केलं असेल त्या लोकांनी त्या काळात.
सेवन्टीन सिक्स्टी आणि सेवन्टीन सिक्स्टी फायच्या मधींचा एक बेबीचा सूट आहे आणि यो पण आहे. म्हणजे आपण इमॅजिन करू शकतो तेव्हाचे स्किल्समॅन कसे होते.
तो ही कवर होगा.